जय जय राम कृष्ण हरी। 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 जय जय राम कृष्ण।
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, श्री गुरु बळवंत बाबा महाराज की जय, श्री गुरु वासुदेव बाबा महाराज की जय, श्री गुरु सुधाकर बाबा महाराज की जय. रामकृष्ण ऐसी उच्चारीन नामे, नाचेन मी प्रेमे संता पुढे. काय घडेल ते घडो ये शेवटी, लाभ आणि तुटी देव जाणे. चिंता मोह आशा ठेवूनी निराळी, देईन हा बळी जीव पायी. काय घडेल ते घडो ये शेवटी, लाभ आणि तुटी देव जाणे. तुका म्हणे काही उरो नेदी उरी, तुका म्हणे काही उरो नेदी उरी, सांडीन हे थोरी ओवाळोनी. काय घडेल ते घडो ये शेवटी, लाभ आणि तुटी देव जाणे. प्रस्तुत अभंग श्रीमंत श्री जगदवंदनीय जगद्गुरु तुकोबाराय यांचा हा चार चरणांचा अभंग. आणि या अभंगातून तुकोबाराय असं म्हणतायत की राम कृष्ण ऐसी उच्चारीन नामे, नाचेन मी प्रेमे संता पुढे. ही जी अवस्था तुकोबारायांची झालेली आहे ती परिपूर्णतेची अवस्था आहे.
तुकोबारायांना त्यांच्या नामाच्या अनुभवाने एक त्यांना विश्वास झालेला आहे की आता भगवंत मला भेटणारच, तो आता लांब नाही आहे. का तर माझ्या सद्गुरूंनी जे मला नाम दिलं, बाबाजी आपुले सांगितले नाम मंत्र दिला रामकृष्ण हरी, माझ्या सद्गुरूंनी जो मला मंत्र दिला रामकृष्ण हरी, त्या मंत्राच्या योगाने, त्या मंत्राद्वारे काय सिद्ध झालंय की मला माझं साधन साध्य झालेलं आहे, असं तुकोबारायांना कळून चुकलेलं आहे. आणि तुकोबाराय इथे आनंदी झालेले आहेत आणि म्हणून ते म्हणतात की नाचेन मी प्रेमे संतापुढे, की आता मला विश्वास आहे की आता भगवंत मला भेटणारच आणि म्हणून मी ह्या संतांना की सांगणार आनंदाने, मी नाचून आता ते नाम नुसतं गाऊन नाही तर नाचून त्या संतांना म्हणजे सद्गुरूंना मी सांगणार की मला भगवंत प्राप्त झालेले आहेत, भगवंत कुठे आहेत हे मला कळलेलं आहे. नाचेन मी प्रेमे संतापुढे म्हणजे हे मी आता संतांच्या पुढे ठेवणार आहे, संतांना सांगणार आहे की तुम्ही दिलेलं जे मला भगवंताचं नाम ज्या मार्गाने जायचं आहे त्या मार्गाने गेल्यानंतर ते मला त्या भगवंताची प्राप्ती झालेली आहे. पण पुढे पुढच्या चरणामध्ये, दुसऱ्या चरणामध्ये तुकोबाराय असं म्हणतात की काय घडेल ते घडो ये शेवटी, लाभ आणि तुटी देव जाणे. आता इथे असं का म्हणतात तुकोबाराय, काय घडेल ते घडो? जर भगवंत प्राप्त होणार आहे तर चांगलंच होणार आहे. पण इथे तुकोबारायांना काहीतरी वेगळंही वाटू शकतं की इथे मला अहंकार तर झालेला नाही ना की मला देव भेटणार आहे, आणि त्याचं प्रत्यय ते शेवटच्या चरणामध्ये देत आहेत. आणि म्हणून इथे ह्या दुसऱ्या चरणामध्ये ध्रुवपदामध्ये तुकोबाराय म्हणतात काय घडेल ते घडो ये शेवटी, लाभ आणि तुटी देव जाणे. की लाभ पण तो भगवंत, आणि जर नुकसान झालं तुटी तर तेही भगवंतच जाणे. परमार्थात लाभ आणि नुकसान जर आपण पाहिलं तर लाभच लाभ आहे, नुकसान नाहीच आहे. पण नुकसान कसं आहे हे जर आपल्याला विचार करायचं जर म्हटलं तर तिथे काही गोष्टी म्हणजे शरीराला कष्ट होतात आणि म्हणून तुकोबाराय असं म्हणत असतील की तुटी हे देव जाणे, लाभ आणि तुटी देव जाणे. पण पुढे तिसऱ्या चरणात तुकोबाराय असं म्हणतात की चिंता मोह आशा ठेवून निराळी, देईन हा बळी जीव पायी.
ज्या जीवाने त्या भगवंताचं नामचिंतन केलं आणि त्या भगवंताला साध्य केलं, असा जो देह आहे किंवा असा जो जीव आहे, आणि तो जीव कसा आहे तर तो चिंता, मोह, आशा ह्याच्यानी व्यापलेला आहे. तो चिंतेमध्ये अडकलेला आहे, तो मोहामध्ये सापडलेला आहे, तो आशाबद्ध झालेला आहे. आणि म्हणून ह्या सर्वांना तुकोबाराय म्हणतात की मी वेगळं करीन, बाजूला ठेवीन आणि काय करीन की हा जो जीव आहे तो त्या भगवंताच्या चरणी समर्पित करीन. कारण त्या संतांनी दिलेल्या वचनाप्रमाणे, संतांनी सांगितलेल्या वचनाप्रमाणे तुकोबारायांनी काय केलं, त्या भगवंताचं नामचिंतन केलं आणि त्या भगवंताला साध्य केलेलं आहे. आणि म्हणून आता तुकोबाराय शेवटच्या चरणामध्ये काय म्हणतात की तुका म्हणे काही उरो नेदी उरी, सांडीन हे थोरी ओवाळूनी. दुसऱ्या चरणामध्ये तुकोबाराय काय म्हणतात, काय घडेल ते घडोये शेवटी, लाभ आणि तुटी देव जाणे. आणि चौथ्या चरणामध्ये तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे काही उरो नेदी उरी, सांडीन हे थोरी ओवाळूनी. थोरी म्हटलेलं आहे, थोरपण, मोठेपण, म्हणजे त्यांना वाटतं की इथे मला अहंकार झालेला आहे, पण अहंकार जो झालेला आहे तर तुकोबाराय म्हणतात की तो मी देवाकडे नाही, तो मी संतांच्याकडे देणार. आणि देवाकडे काय देणार, तर हा जीव, जीवाला कुठे अर्पण करायचं आहे, देवाकडे. आणि या थोरपण म्हणजे जो अहंकार आहे त्याला कुठे अर्पण करायचं आहे, संतांकडे. आणि म्हणून तुकोबाराय इथे आनंदित मनाने काय म्हणतायत की आता मला या भगवंताच्या नामामुळे, भगवंताचं नामस्मरण केल्यामुळे, नामचिंतन के-, केल्यामुळे आणि सद्गुरूंच्या कृपेमुळे काय झालेलं आहे की मला भगवत प्राप्ती झालेली आहे. आणि ती भगवत प्राप्ती जी झालेली आहे तर त्या भगवत प्राप्तीसाठी त्या ती जी भगवत प्राप्ती झालेली आहे ती भगवत प्राप्ती ज्या जीवामुळे आणि ज्या संतांमुळे झालेली आहे, पण त्याच्यात जो अहंकार आहे तो अहंकार मी संतांच्या चरणी वाहणार आहे. हा जीव ज्याच्या कारणामुळे की ह्या भगवत प्राप्ती झालेली आहे तो जीव मी त्या भगवंताच्या चरणी वाहणार आहे. आणि काय करणार आहे की अखंड त्या भगवंताचं नामचिंतन चालू ठेवणार आहे. रामकृष्ण हरी.
पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की.